दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी Manraj Pratishthan आणि सेवानगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सांताक्रूझमधील श्री गणेश मंदिर, प्रभात कॉलनी, सेवानगर येथे मनराज प्रतिष्ठानचे तीनशे अडुसष्टावे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. आरोग्य शिबिरामध्ये एकशे एकाहत्तर गरजू नागरिकांनी भाग घेतला. त्यामध्ये बेचाळीस वरिष्ठ नागरिकांची मोफत नेत्रचिकित्सा करून त्यांना चष्मे देण्यात आले. शिबिरामध्ये साठ नागरिकांची मोफत रक्त तपासणी केली. त्यामध्ये थायरॉइड, शुगर, कोलेस्ट्रॉल आदीची तपासणी केली आहे. या सगळ्यांचा उद्देश एकच आहे, Manraj Pratishthan आरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांमध्ये आरोग्याच्या संदर्भामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहे. समाजसेवा करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. आरोग्य शिबिराची मालिका सातत्याने पुढे चालू राहणार आहे. नागरिकांचे आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाचं हे एक पाऊल आहे, असं मत मनराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनोज राजन नाथानी यांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित नागरिकांनी मनराज प्रतिष्ठानने राबवलेल्या मोफत आरोग्य शिबिराच्या कार्याचं कौतुक केले. यावेळी डॉक्टर संस्कृती काळमकर, अनिल दिवटे, विद्या यादव, हरकेश पांडे, विनोद बवले, संजय पारकर, संजय देवरुखकर, संजय कीर, रवी त्रिलोटकर, विशाल नाईक आणि धवल गरसिया यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.